नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण निफ्टी आणि बँक निफ्टी या दोन इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण करणार आहोत. या विश्लेषणामुळे आपल्याला या दोन इंडेक्स सोबतच ओव्हरऑल मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते, कुठे सपोर्ट घेतला जाऊ शकतो, कुठे रेझिस्टन्स फेस केला जाऊ शकतो, चालू असलेला ट्रेंड असा चालू राहिला तर कोणती टार्गेट्स बघायला मिळू शकतात, जर रिव्हर्सल येणार असेल तर कोणत्या लेवलपासून येऊ शकतं, यासारख्या अनेक विषयांची अतिशय विस्तृत अशी चर्चा आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि आपण सर्वांनी तो शेवटपर्यंत अजिबात स्किप न करता पूर्ण बघावा. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज शुक्रवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व येणाऱ्या काळात कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकता की काल आपण जे विश्लेषण केलं होतं त्यामध्ये वरच्या बाजूला 53,100 ही इम्पॉर्टंट लेवल आपण दिलेली होती, खालच्या बाजूला 52,850 ही इम्पॉर्टंट लेवल दिलेली होती. आज तुम्ही बघू शकता की आज आपल्याला गॅप अप ओपनिंग बघायला मिळालं. साधारण 53,250च्या आसपास हे गॅप अप ओपनिंग आपल्याला चार्टवर झालेलं दिसतंय. ओपनिंग झाल्यानंतर काय झालं, 53,300च्या आसपास टच झालं. तुम्हाला माहिती आहे 53,300, 53,350 हा रेझिस्टन्स झोन होता. त्यामुळे हीच लेवल जर आपण इकडे काढली तर तुमच्या लक्षात येईल की ही 53,300ची होती. त्यामुळे ओपनिंग झाल्यानंतर 53,300ला टच झाल्यानंतर एकदा सेलिंग आलं आणि आपल्याला हे आता चांगलंच पाठ झालं असेल की गॅप अप ओपन झालं मार्केटमध्ये की 70, 80, 90% वेळा आपल्याला काय बघायला मिळतं, गॅप अप ओपनिंग नंतर सेलिंग बघायला मिळतं. अर्थात ह्या ठिकाणी आपल्याला काय असतं, एक स्कॅल्पिंग करण्याची संधी असते, म्हणजे एक चटकन छोटासा ट्रेड घेण्याची संधी असते आणि ह्याच्यामध्ये आपल्याला एक 10-20 पॉईंट सहज मिळू शकतात, जास्त पॉईंट्स मिळू शकतात, पण खूप मोठी अपेक्षा ठेवली तर काय होतं, ज्या वेळेला असं रिव्हर्सल होतं त्यावेळेला आपण ट्रॅप होऊ शकतो. त्यामुळे स्कॅल्पिंग करणारे जे असतात ते अशा वेळेला काय करतात की एक छोट्याशा ह्याच्यासाठी म्हणजे छोट्याशा टार्गेटसाठी मोठी क्वांटिटी घेऊन ते एंट्री घेतात आणि पटकन एंट्री घेतात आणि पटकन आपल्याला त्याच्यामधनं बाहेर पडतात. तर असं आपल्याला इथे अनेक वेळेला करणं शक्य होतं. तर इथे तुमच्या लक्षात आलं असेल की ज्या वेळेला असं सेलिंग येतं त्यावेळेला ते कुठे आपल्याला सपोर्ट घेतं हे माहिती आहे. तर ज्या ठिकाणी आदल्या दिवशीचं क्लोजिंग झालंय त्या एरियामध्ये आपल्याला सपोर्ट घेतं. त्यामुळे गॅप अप ओपन झाल्यानंतर वर गेलं, सेलिंग आलं आणि ज्या एरियामध्ये आदल्या दिवशी क्लोजिंग झालं होतं त्याच एरियात सपोर्ट घेऊन यू टर्न बनला. तुम्हाला इथे आणखीन एक गोष्ट लक्षात येईल, ह्या तीन कॅन्डल बघितल्यानंतर तुम्हाला एक पॅटर्न लक्षात आला पाहिजे. हा पॅटर्न कोणता आहे, तुम्ही काय करायचं आहे, आता मी अनेक वेळेला आतापर्यंत जेव्हा जेव्हा हा पॅटर्न दिसला त्या त्या वेळेला मी तुम्हाला तो सांगितलेला आहे. तर तुम्ही काय करायचंय, कमेंटमध्ये मला सांगायचंय की हा पॅटर्न कोणता आहे. म्हणजे काय झालंय बघा, पहिल्यांदा एक रेड कॅन्डल बनली, त्यानंतर मध्ये एक छोटीशी ग्रीन कॅन्डल बनली आणि त्यानंतर पुन्हा एक ग्रीन कॅन्डल बनली. जवळजवळ ही जी रेड कॅन्डल बनली त्यासारखीच ही, म्हणजे ह्या दोन कॅन्डलचा तुम्ही हाय आणि लो बघितला तर जवळजवळ सारखाच आहे. तर अशा प्रकारे जो पॅटर्न असतो हा बुलिश पॅटर्न असतो. ओके, आता ह्याचं नाव काय आहे तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये अवश्य सांगा. तर त्याचा ब्रेकआउट आल्यानंतर काय झालं, नॅचरली बुलिश पॅटर्न होता, त्याचा ब्रेकआउट आल्यानंतर एक मुवमेंट झाली, थोडंसं पुन्हा हे झालं, परत एक मुवमेंट झाली, खूप चांगल्या पद्धतीनं आपल्याला तेजी बघायला मिळाली. आणि ही तेजी होत असताना काय झालं, बँक निफ्टीमध्ये जो 53,357च्या आसपास बनलेला जो हाय होता तो ब्रेक झाला आणि आपल्याला नवीन लाईफ टाईम हाय बनलेला बघायला मिळाला. साधारण 53,700च्या आसपास टच झाल्यानंतर एक आपल्याला शार्प सेलिंग बघायला मिळालं. म्हणजे एवढं शार्प होतं की आपल्याला अर्धा पाऊण तासामध्ये 53,700 वरून 53,100च्या आसपास आपल्याला बँक निफ्टीची किंमत आलेली, म्हणजे 600 पॉईंट खाली आलं. त्यानंतर जर तुम्ही बघितलं तर त्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की हे सेलिंग आलं, पुन्हा एक तेजी झाली, पुन्हा सेलिंग आलं आणि पुन्हा वर गेलं. डब्ल्यू पॅटर्न सुद्धा इथे बनला आणि त्याच्यामध्ये सुद्धा एक चांगलं म्हणजे खूप व्होलाटाईल आपल्याला बघायला मिळालं. म्हणजे ओपनिंग झाल्या झाल्या खाली आलं, त्यानंतर एक बाउन्स आला, पुन्हा जोरदार खाली आलं, डब्ल्यू पॅटर्न बनला, पुन्हा वर गेला आणि पुन्हा वर जात असताना आपला जो प्रिव्हियस हाय होता 53,700च्या आसपास तो ब्रेक करून 54,000 ची लेव्हल पण ब्रेक केली होती एक वेळेला. मात्र 54,000ला खूप जास्त रेझिस्टन्स असल्यामुळे आपण खाली येऊन 53,937च्या आसपास खाली येऊन, म्हणजे आपण असं म्हणू शकतो की चार्टवर क्लोजिंग दिलं. प्रत्यक्ष 53,793ला क्लोजिंग आहे, म्हणजे आपल्याला लक्षात येईल की इथे कुठेतरी क्लोजिंग आहे.
ओके, प्रत्यक्ष क्लोजिंग खाली आहे. म्हणजे हे जे आपल्याला झालं हे आपल्याला काय झालं की चार्टवर मिळालं, ॲव्हरेज क्लोजिंग खाली आलेलं आहे. हे तुमच्या इथे लक्षात आलं असेल. खूप मोठी तेजी आज आपल्याला व्होलाटाईल मार्केट सकट, तेजी नेहमी जेव्हा होते त्यावेळेला बऱ्याच वेळेला व्होलाटाईल मार्केट सकट होते. तुम्ही जर बघितलं तर साधारण आजच्या लो पासून आजचा हाय पर्यंत जर अंतर काढलं तर तुम्हाला जवळजवळ 900 पॉईंटची तेजी आज दिवसभरात म्हणजे लो टू हाय अशी बघायला मिळालेली आहे. खूप मोठी व्होलाटाईल मुवमेंट आज बँक निफ्टीमध्ये झालेली आहे. आता येणाऱ्या काळात बँक निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते हे समजून घेण्यासाठी आपण काय करणार आहे, दोन पद्धती वापरणार आहे. एक म्हणजे चार्ट पॅटर्न, प्राइस ॲक्शन याच्या साहाय्यानं विश्लेषण करणार आहोत आणि दुसरं म्हणजे आपण डेटा अनालिसिसच्या साहाय्यानं सुद्धा बँक निफ्टीचं विश्लेषण करणार आहोत. तर त्याच्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपण काय करूया, वीकली टाइम फ्रेममध्ये बघूया की बँक निफ्टीचा चार्ट आपल्याला कसा दिसतोय. आता बँक निफ्टीच्या चार्टमध्ये मागच्या आठवड्यात ज्या वेळेला आपण वीकली अनालिसिस केलं होतं त्यावेळेला मी तुम्हाला सांगितलेलं होतं की इथे काय तयार झालंय, इथे आपल्याला हा जो एक सेलिंग आली होती, बेरिश एनगल्फिंग पॅटर्न बनला होता, त्याला कव्हर अप करण्यासाठी बुलिश एनगल्फिंग पॅटर्न बनलाय. म्हणजे ही जी ग्रीन कॅन्डल बनलेली दिसते ह्या कॅन्डलनं काय केलंय, आदल्या कॅन्डलचा म्हणजे मागच्या आठवड्याचा हाय जो आहे तो सुद्धा ब्रेक केला आणि सुरुवातीला लो सुद्धा ब्रेक केला होता. बुलिश एनगल्फिंग पॅटर्न बनलाय. त्याच्या आधीच्या आठवड्यात काय बनलं होतं, बेरिश एनगल्फिंग पॅटर्न बनला होता. म्हणजे हा जो आठवड्याचा हाय आणि लो आहे तो ह्या कॅन्डलनं ब्रेक केला होता आणि ही रेड कॅन्डल होती त्यामुळे बेरिश होती. मात्र ही कॅन्डल ऍक्टिव्हेट झाली नाही, त्याऐवजी काय झालं, आपल्याला बुलिश एनगल्फिंग पॅटर्न बनला. आणि मी सांगितलं होतं की जर हा हाय ब्रेक झाला, 52,000च्या वर टिकलं तर आपल्याला काय होऊ शकतं, 53,350 पर्यंत आपल्याला बँक निफ्टी जाताना बघायला मिळू शकतं. मात्र 53,350 राहिला बाजूला, आपण 54,000 पर्यंत सुद्धा बँक निफ्टी गेलेलं बघायला मिळालं. नवीन लाईफ टाईम हाय बँक निफ्टीमध्ये बनलेला आहे. आता काय होईल, मागचे दोन आठवड्यात तुमच्या लक्षात येईल की खूप मोठी तेजी झाली आहे. म्हणजे आपण इथे जर बघितलं तर 50,400च्या आसपासपासून आपण 54,000 पर्यंत गेलेलो आहोत. म्हणजे आपल्याला 3-3,500 पॉईंटची तेजी दोन आठवड्यामध्ये बघायला मिळाली आहे. आता मार्केटमध्ये काय होऊ शकतं, मार्केटमध्ये हे दोन आठवडे आपल्याला ऑप्शन बाईंगसाठी अतिशय चांगले बघायला मिळालेले असल्यामुळे आता थोडंसं साईडवेज मुवमेंट इथे होताना बघायला मिळू शकते. लगेच आता मोठी मुवमेंट आणखीन होईल अशी अपेक्षा ठेवण्यात अर्थ नाही. साधारणपणे काय होऊ शकतं, वरच्या बाजूला 54,000, खालच्या बाजूला आपण बघितलं तर 53,500 किंवा कधी कधी अगदी 53,000 ह्या लेवल आपल्याला ह्या लेवलमध्ये काय होऊ शकतं, व्होलाटाईल होताना आपल्याला बघायला मिळू शकतं. तर त्यामुळे थोडंसं ऑप्शन बायरचा दोन आठवडे झाल्यानंतर ऑप्शन सेलरचा आठवडा येण्याची शक्यता आता निर्माण झालेली आहे. तर त्यामुळे थोडंसं सावध राहणं अपेक्षित आहे. नाहीतर आपल्याला आता काय वाटतंय, 2 आठवडे अशी तेजी होती, अशीच तेजी होत राहणार आहे, असं शक्यतो होत नाही. म्हणजे एखादा आठवडा आणखीन होऊ पण शकतं, पण आपल्याला सोमवार मंगळवारीच लक्षात येईल की मार्केट आपल्याला पुन्हा आणखीन तेजी करतंय का साईडवेज मुवमेंट बघायला मिळते. तर आता साईडवेज मुवमेंटची आपल्याला थोडीशी अपेक्षा ठेवली पाहिजे. आता ही साईडवेज मुवमेंटची जी अपेक्षा ठेवायची आहे त्याच्यासाठी आपल्याला इम्पॉर्टंट लेवल कोणत्या आहेत, तर फिनिश झालेलं जी मुवमेंट आहे, आता मी ह्याच्यामध्ये फिनिश झालेली मुवमेंट म्हणतो याचा अर्थ काय ते सांगतो. म्हणजे हा हाय बनल्यानंतर जे सेलिंग आलं त्याच्यामध्ये हा लो बनला आणि वर जायला लागलं. म्हणजे फिनिश झालेली मुवमेंट काय आहे की इथे हाय बनून इथे लो बनला, ही मुवमेंट फिनिश झालेली आहे. ही जी मुवमेंट आहे ही अनफिनिश आहे, अजून चालूच आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये अजून आपल्याला लो सांगता येतोय, हाय सांगता येत नाहीये. तर त्यामुळे जी फिनिश झालेली मुवमेंट असते त्याला आपण काय केलं, फिब रिट्रेसमेंट लेवल लावले. आपल्याला काय दिसतंय आता, फिब रिट्रेसमेंट लेवल त्याला लावल्यानंतर टार्गेट दिसतंय. म्हणजे आता खरं बघायला गेलं तर वर जाताना कोणतं टार्गेट येणार आहे आपल्याला, साधारण 54,890, म्हणजे 54,900, 55,000चं टार्गेट, म्हणजे आणखीन एक 1000-1200 पॉईंट आपल्याला वर जायची संधी अजून दिसतेय, जी आता ओपन झालेली आहे. मात्र हे लगेच असं जाईल का, आपल्याला थोडीशी शक्यता कमी वाटते. काय होईल, थोडंसं आपल्याला पुन्हा खाली येईल लेवल टेस्ट करायला, त्यानंतर साधारण 52,357, 350च्या आसपास सपोर्ट घेईल आणि मग पुन्हा वर जाताना आपल्याला बघायला मिळेल. तर ह्या पद्धतीनं व्होलाटाईल होण्याची शक्यता आहे. पण आता आपल्याला वरचं टार्गेट जे आहे ते ओपन झालेलं आहे आणि ते टार्गेट कोणतं आहे तर 54,900च आहे. ही गोष्ट आता आपल्याला कळलेली आहे. तर हे झालं बँक निफ्टीचं येणाऱ्या काळात कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते हे समजून घेण्यासाठी केलेलं वीकली विश्लेषण, वीकली टाइम फ्रेम मधलं विश्लेषण. आता आपण डेली टाइम फ्रेम मध्ये बघूया. डेली टाइम फ्रेम मध्ये बघितल्यावर सुद्धा तुम्हाला कळतंय की मागचे 3 दिवस सातत्यानं आपल्याला तेजी होते. त्यात काय झालं, एक दिवस जोरदार तेजी झाली, एक दिवस आपल्याला थोडी व्होलाटाईल मुवमेंट झाली, परत आज व्होलाटाईल मुवमेंट होत मोठी तेजी झाली. आता काय झालंय, सलग 3 दिवस झाल्यानंतर तुम्ही मागे सुद्धा रेकॉर्ड चेक करून बघा, आपल्याला फार फार तर 2-3 दिवस झाल्यानंतर थोडीशी पॉज कॅन्डल, इथे सुद्धा बघा, इथे काही मोठी मुवमेंट झालेली नव्हती, पण त्यानंतर आपल्याला एक पॉज कॅन्डल बनली. म्हणजे सलग 3 मुवमेंट झाल्या, 3 दिवस मुवमेंट झाली की एक छोटी कॅन्डल बनण्याची शक्यता आहे. आणि 54,000 रेझिस्टन्स आहे. आपण डेटा अनालिसिस करू त्यावेळेला तुमच्या लक्षात येईल की 54,000ला अजून खूप जास्त रेझिस्टन्स आहे. तर त्याच्यामुळे काय होऊ शकतं, एक छोटीशी कॅन्डल इथे आपल्याला अशी बनलेली बघायला मिळू शकते येणाऱ्या काळात. तर त्यामुळे त्या दृष्टीने आपल्याला थोडंसं सावध राहायचं आहे. तर हे झालं बँक निफ्टीचं वीकली आणि डेली टाइम फ्रेम मधलं प्राइस ॲक्शन आणि चार्ट पॅटर्ननुसारचं विश्लेषण. आता आपल्याला काय करायचं आहे, बँक निफ्टीचं डेटा अनालिसिसनुसार विश्लेषण करायचं आहे. तर मी इथे ओपन इंटरेस्टचा डेटा हे करतोय, सेट करतोय. ओपन इंटरेस्टचा डेटा सेट केलाय. थोडंसं झूम करूया म्हणजे हा डेटा आपल्याला व्यवस्थित दिसू शकेल. तर आपल्या दृष्टीनं जो महत्त्वाचा डेटा आहे तेवढाच पार्टला मी हायलाइट स्क्रीनवर ठेवतोय. तुम्ही जर बघितलं तर आता काय दिसतंय, मी जे सांगतोय 54,000ला सर्वात जास्त रेझिस्टन्स आहे, तर तुम्हाला दिसतंय की लाल रंगाचा हा जो स्तंभ आहे हा तुम्ही जर बघितला तर तुम्हाला इथे 54,000च्या आसपास आहे. मी थोडंसं काय करतो, काढून टाकतो. ओके, थोडंसं आपण इकडनं घेऊया म्हणजे तो येणार नाही. ठीक आहे, तर 54,000चा स्तंभ आहे तो लाल रंगाचा एवढा आहे, म्हणजे इथपासून एवढा मोठा स्तंभ तो आपल्याला दिसतोय. सगळ्यात मोठा लाल स्तंभ बघितला तर तोच आहे, त्यामुळे 54,000ला थोडासा आपल्याला रेझिस्टन्स दिसला. सगळ्यात मोठा सपोर्ट कुठे दिसतोय? सगळ्यात मोठा सपोर्ट दिसतोय आपल्याला इथे. ही लेवल कोणती आहे? 52,000. 52,000 खूप लांब आहे, सध्या आपल्याला लगेच काही ती रिलेव्हंट नाही, त्यामुळे आपल्याला रिलेव्हंट लेवल कोणती आहे? 53,000. म्हणजे आपल्याला आता काय लक्षात येतंय की 53,000ला आपल्याला आपण असं म्हणू शकतो की सगळ्यात मोठा सपोर्ट आहे, म्हणजे इथे 53,000च्या आसपास सपोर्ट आहे. ओके, आणि इथे 54,000च्या आसपास रेझिस्टन्स आहे. ओके, आता ह्या दोन लेवल आपल्याला एकदा कळल्या की मग बाकीच्या लेवल बघायला लागतील. सेंटरला काय परिस्थिती आहे? सेंटरला आपण जर बघायला गेलो तर ह्या ठिकाणी, ओके, तर ह्या ठिकाणी आपल्याला काय दिसतंय, 53,500ला, म्हणजे आता 53,000 54,000ला टच जरी केलं तरी 53,500ला अजूनही रेझिस्टन्स जास्त दिसतोय. खरं म्हणजे काय असलं पाहिजे, किंमत जिथे आहे त्याच्या खाली सगळीकडे सपोर्ट चांगला असला पाहिजे आणि किंमत जिथे आहे त्याच्या वर सगळीकडे रेझिस्टन्स जास्त असला पाहिजे. प्रत्यक्षात इथे काय दिसतंय, अजूनही 53,500ला खूप जास्त रेझिस्टन्स शिल्लक आहे, कारण ह्यांना अजून अपेक्षा काय आहे की ही एवढं मोठं सेलिंग, एवढं मोठं तेजी झाली आहे, आता थोडंसं मार्केट कूल ऑफ होणार आहे, शांत होणार आहे आणि ते होत असताना 54,000चा रेझिस्टन्स घेऊन थोडंसं खाली येऊ शकतं. ह्या अपेक्षेनं तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला दिसतंय की ह्या अपेक्षेनं अजूनही 53,500ला एवढं मोठं आपल्याला इथे रेझिस्टन्स दिसतोय. इव्हन आपण 53,000ला बघितलं, इथे सुद्धा खूप मोठा रेझिस्टन्स दिसतोय. याचं कारण आता तुमच्या लक्षात आलं असेल. तर आता काय होईल, जर समजा ही तेजी कंटिन्युअस झाली तर काय होईल, ह्या सगळ्या लोकांना म्हणजे 54,000, त्यानंतर 53,500, त्यानंतर 53,000, ह्या सगळ्या लोकांना काय करावं लागेल, आपल्याला इथनं पोझिशन सोडून द्यायला लागतील. म्हणजे ह्या ज्या लाल स्तंभ दिसत आहेत यांना पोझिशन सोडाव्या लागतील, पण ते लगेच सोडाव्या लागतील असं वाटत नाहीये. आपल्याला थोडंसं कूल ऑफ होण्याची शक्यता दिसतेय आणि मी असं का म्हटलं ते आता तुम्हाला लक्षात आलं असेल. तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये बघायचं काय आहे, तर सपोर्ट आणि रेझिस्टन्सचं ओव्हरऑल वेटेज काय आहे ते मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय. तर थोडंसं आपण इकडून घेऊया, कारण आपण दोन वेगवेगळी टूल वापरतोय, त्याच्यामुळे काय होतं की दोन्हीचं ओव्हरलॅपिंग होतंय. तर तुम्ही इथे बघितलं तर तुम्हाला दिसतंय की आपल्याला सपोर्ट जो आहे तो मेजर सपोर्ट कुठे आहे, तर इथे वर मेजर सपोर्ट नाही आहे. म्हणजे आपण इथनं असं बघू शकतो की सपोर्टसाठी लाईन जर आपल्याला काढायची झाली तर ह्या पद्धतीनं आपल्याला सपोर्ट कुठे कुठे आहे तर ती लाईन आपल्याला काढावी लागेल. ओके, तर ही झाली सपोर्ट. रेझिस्टन्सची लाईन आपल्याला काढायची झाली तर मात्र आपण अशी काढू शकतो. ओके, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की अजूनही शॉर्ट भरपूर आहेत, म्हणजे लॉंग झालेच आहेत पण शॉर्ट सुद्धा अजून खूप आहेत. मग हे शॉर्ट्स कमी होण्यास म्हणजे हे इक्वल दिसतंय पर्सेंटेज. पुट कॉल रेशो बघितला तर तुमच्या लक्षात येईल. मग अशा वेळेला काय होऊ शकतं, व्होलाटाईल मार्केट आपल्याला बघायला मिळू शकतं. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची. आजच्या दिवसात काय झालं ते समजलं की मग तुम्हाला आणखीन गोष्टी समजतील. तर त्याच्यासाठी मी चेंज इन ओपन इंटरेस्ट घेतोय, 25 सप्टेंबर जी एक्सपायरी आहे त्याचाच डेटा बघतोय. तर आजच्या दिवसात तुमच्या लक्षात येईल की खूप जास्त, खूप जास्त आपल्याला इथे काय झालेलं दिसतंय, शॉर्ट कव्हरिंग झालेलं दिसतंय आणि लॉंग बिल्डअप खूप जास्त झालेला दिसतोय. आणि मार्केटमध्ये नेहमी लक्षात ठेवा, हा जो पोर्शन आजच्या दिवशी झालाय, उद्या म्हणजे थोडक्यात काय आहे, उद्याच्या मार्केटसाठी हे खाद्य आहे. हे खाद्य कसं आहे, तर उद्या लोक ह्याला ट्राय करायला, आता उद्याचा अर्थ सोमवारी, सोमवारी जे ऑप्शन सेलर असणार, ज्यांनी ज्यांनी आज पुट रायटिंग करून ठेवलंय ह्यांना ट्रॅप करायचा प्रयत्न करणार. जास्तीत जास्त काय झालंय बघा, सपोर्ट बनलाय, मार्केटला खाली आणायचा प्रयत्न केला जाणार. म्हणजे काय होईल, पुटच्या किमती ज्या वाढलेल्या, म्हणजे पुटच्या किमती आपल्याला इथे जे सेल करून ठेवलेले आहेत पुट, तर त्याच्या किमती, कॉलच्या किमती वाढलेल्या आहेत आणि पुटच्या किमती कमी झालेल्या आहेत, तर त्यामुळे कॉलच्या किमती खाण्याचा प्रयत्न होणार आणि हे ज्यांनी ज्यांनी सपोर्ट केलाय त्यांना त्यांना ट्रॅप करण्याचा प्रयत्न केला जाणार. जसं इथे शॉर्ट होते त्या सगळ्या शॉर्टना कव्हर करायला लागलं आणि आज जास्त शॉर्ट बनलेच नाही आहेत बघा, आज अगदी मिनिमम शॉर्ट बनलेत आणि मॅक्झिमम आपल्याला इथे पुटचं हे झालेलं आहे, म्हणजे लॉंग एंट्रीज बनलेल्या आहेत. तर त्यामुळे सुद्धा मला असं वाटतंय की थोडंसं मार्केट खाली येण्याची, साईडवेज होण्याची, खाली येईल म्हणजे एकदम भरपूर खाली येणार नाही, पण ज्या पद्धतीनं हे वर गेलंय एकदा त्या स्पीडनं थोडंसं खाली पण येऊ शकतं, ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. त्यामुळे थोडं आता सावध व्हायला पाहिजे हे आपल्याला इथे कळतंय. तर हे झालं बँक निफ्टीचं अतिशय विस्तृत असं आपण केलेलं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि निफ्टीचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे काय करतोय, निफ्टी 50चा चार्ट ओपन करतोय. इथे निफ्टी 50चा चार्ट ओपन करूया, 15 मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये जाऊया.
निफ्टी 50साठी आपण काय केलं होतं, इम्पॉर्टंट लेवल, टार्गेट लेवल कुठे दिल्या होत्या त्या गोष्टी आता लक्षात घेऊन त्यानुसार मग विश्लेषण करायला सुरुवात करूया. तुम्ही जर इथे बघितलं तर तुम्हाला काय दिसतंय, आपण वरच्या बाजूला 25,475 ही लेवल दिली होती, खालच्या बाजूला 25,375 दिलं होतं आणि हे आदल्या दिवशी आपल्याला काल सेलिंग होताना बघायला मिळालं होतं आणि थोडासा आपल्याला हलकंसं इथनं वर जाताना दिसलं होतं, पण मात्र आदल्या दिवशीचे आपल्याला कुठेही स्विंग हाय ब्रेक झालेले नव्हते, लो मात्र ब्रेक होत होते आणि इथे साईडवेज मुवमेंट झालेली आपल्याला दिसते. आज काय झालं, आज गॅप अप ओपन झालं. आपण बघू शकतो 25,525च्या आसपास मी तुम्हाला सांगितलं होतं की या आसपास रेझिस्टन्स घेऊ शकतोय, तर तिथेच ओपन झालं. ओपन झाल्यावर रेझिस्टन्स घेतला. आता तुम्हाला पाठ झालं असेल की जर गॅप अप ओपन झालं आणि त्यानंतर एक सेलिंग आलं तर आदल्या दिवशीचं क्लोजिंग ज्या एरियात झालं त्या एरियात येऊन सपोर्ट घेऊन युटर्न मारण्याची शक्यता असते. तशाच पद्धतीनं आपल्याला इथे युटर्न बघायला मिळाला. मी जो पॅटर्न बँक निफ्टीमध्ये दाखवलाय तो पॅटर्न इथे बनला नाहीये, बरोबर. इथे थोडासा वेगळा बनलाय, पण इथे काय झालं, सेलिंग झालं आणि मग बाउन्स आला. त्यानंतर इथे थोडंसं कॉन्सॉलिडेशन झालं, मग आणखीन बाउन्स आला आणि हा खूप मोठा बाउन्स होता. तुम्ही जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की साधारणपणे 25,450च्या आसपास हा जो आपल्याला लो होता तो बनलेला दिसतोय आणि तुम्ही जर अगदी काळजीपूर्वक वर जाऊन बघायचा प्रयत्न केलात तर 25,850च्या आसपास आपल्याला हाय बनलेला दिसतोय. म्हणजे 400 पॉइंट आपल्याला ओव्हरऑल मुवमेंट झाली. मात्र ती सलग झाली का, एका दिशेनं झाली का? नाही. पहिलं सेलिंग झालं, बाउन्स आला, पुन्हा एक मोठं सेलिंग झालं, पुन्हा इथे डब्ल्यू पॅटर्न म्हणून आणखीन तेजी झालेली बघायला मिळाली. म्हणजे निफ्टी आणि बँक निफ्टी दोन्हीमध्ये आपल्याला एकसारखंच मुवमेंट झालेली दिसतेय. तर हे झालं निफ्टीमध्ये आज कशा पद्धतीनं मुवमेंट झाली. आता येणाऱ्या काळात कशा पद्धतीनं होऊ शकते हे समजून घेण्यासाठी आपल्याला इथे वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण करायचं आहे. वीकली टाइम फ्रेममध्ये तुम्हाला आठवत असेलच की इथे आपल्याला पहिल्यांदा काय झालं होतं, पहिल्यांदा बघितलं तर बेअरिश एनगल्फिंग पॅटर्न मागच्या आठवड्यात बनलेला. त्यानंतर चालू आठवड्यासाठी आपण काय बघितलं होतं की इथे बुलिश एनगल्फिंग पॅटर्न बनलाय. म्हणजे हे तीन आठवडे आपल्याला कॉन्सॉलिडेट होत होतं आणि बुलिश एनगल्फिंग पॅटर्न बनला, त्याचं ब्रेकआउट आल्यावर एक मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळाली. तर ह्या पद्धतीनं आपल्याला हे सर्व लक्षात ठेवायचं आहे. आता इथे सुद्धा ज्या पद्धतीनं तुम्ही काय केलं, बँक निफ्टीमध्ये मी तुम्हाला दाखवलं त्या पद्धतीनं तुम्ही इथे सुद्धा काय करू शकता, फिब रिट्रेसमेंट लेवल काढून जी टार्गेट्स आहेत ती काढू शकता. आता इथे थोडंसं ट्रिकी आहे, तुम्हाला इथे समजून घ्यावं लागेल की कोणती मुवमेंट फिनिश झालेली आहे, त्या मुवमेंटला आपल्याला काय करावं लागेल, फिब रिट्रेसमेंट लेवल लावाव्या लागतील आणि त्याच्यावरनं आपल्याला वरची टार्गेट्स काढता येऊ शकतील. निफ्टी आपल्याला बघू शकतो आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं वर जायचा प्रयत्न चालू आहे. मात्र आता ज्या पद्धतीनं वर गेलाय थोडंसं आपल्याला साईडवेज मुवमेंट होण्याची शक्यता वाटतेय. तर हे झालं वीकली अनालिसिस. आता डेली अनालिसिस बघूया. डेली अनालिसिसमध्ये मी मागचे काही दिवस तुम्हाला सांगत होतो, इनफॅक्ट तुम्ही इथे बघू शकता तर 4-5 दिवस आपल्याला असं दिसत होतं की ह्या एरियामध्ये निफ्टीमध्ये साईडवेज मुवमेंट होतीये बराच काळ. म्हणजे इथनं बघितलं तर एक पोल अँड फ्लॅग पॅटर्न तयार झाला होता. हा पोल आहे आणि हा फ्लॅग मागचे 5 दिवस आपल्याला ह्या एरियामध्येच अडकलेलं दिसत होतं. आता फायनली आपल्याला ब्रेकआउट आलेलं आहे. तर ब्रेकआउट आल्यानंतर काय होऊ शकतं, एक हाय बनेल, लेवल टेस्ट करायला खाली येऊ शकतं आणि त्यानंतर मग जी मुवमेंट होईल त्याच्यावर आपल्याला पुढच्या सर्व गोष्टी अवलंबून आहेत. तर त्यामुळे आता थोडंसं इथे सुद्धा सावध होण्याची आवश्यकता आहे. बऱ्याच वेळेला काय होतं, आपण कॅरीड होतो, म्हणजे ज्या पद्धतीनं मार्केट आता तेजीच करतंय, मग आपण सोमवारसाठी सुद्धा आणखीन तेजी होईल अशी अपेक्षा ठेवतो. होणार आहे तेजी, पण ती अगदी सोमवारीच होईल, मंगळवारीच होईल असं नाही. थोडंसं कूल ऑफ होऊन मग जर तेजी झाली तर ती आणखीन जास्त जाऊ शकते. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात घेतली पाहिजे. तर हे झालं निफ्टीचं प्राइस ॲक्शन आणि आपल्याला चार्ट अनालिसिसनुसार केलेलं विश्लेषण. आता आपण थोडंसं पुढे जाणार आहे आणि इथे ह्याच्यामध्ये सुद्धा निफ्टीमध्ये सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, डेटा अनालिसिसच्या साहाय्यानं चेक करायचं आहे. आता मी इथे काय करतो, ओपन इंटरेस्टचं अनालिसिस करतो, बाकीचे सगळे आपण काढून टाकूया आणि 26 सप्टेंबरचा फक्त विचार करूया. 26 सप्टेंबरचा विचार आपल्याला जर करायचा असेल तर थोडंसं मी झूम आउट करतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की इथे कंटिन्युअस तेजीच चालू असल्यामुळे आपल्याला इथे चित्र वेगळं दिसतंय. मी तुम्हाला हे झूम करतो आता थोडं आणि दाखवायचा प्रयत्न करतो. इथे घेऊया असं. हां, तर इथे जर तुम्ही बघितलं 25,000ला खूप चांगला सपोर्ट आहे, त्याच्या खालोखाल सपोर्ट आहे 25,500ला, बरोबर. म्हणजे सपोर्ट खूप चांगले आहेत. मॅक्झिमम रेझिस्टन्स आपल्याला कुठे दिसतोय, 26,000ला दिसतोय. 26,000 आपल्याला थोडंसं अजून लांब आहे. कदाचित काय होईल, इथून 26,000च्या दिशेनं मुवमेंट होईल आणि मग त्यानंतर आपल्याला थोडंसं सेलिंग येऊ शकतं, असं सुद्धा होऊ शकतं. पण अजून 26,000 आपल्याला काय दिसतंय, लांब दिसतंय. 26,000 इथे आहे, म्हणजे मी जर तुम्हाला दाखवायला गेलो तर ही लेवल 26,000ची आहे. तर अजून थोडं आपल्याला वर जायला स्कोप आहे आणि तिथे रेझिस्टन्स आहे आणि तिथनं आपल्याला थोडंसं खाली येऊ शकतं. थोडंसं ह्या एरियामध्ये व्होलाटाईल मुवमेंट बघायला मिळू शकते. रेझिस्टन्स आपल्याला त्या तुलनेत जास्त दिसत नाहीये. 26,000च्या खाली बघितलं तर 25,800ला आहे, त्याच्या खाली बघितलं तर 25,700ला आहे. अशा प्रकारचे आपल्याला रेझिस्टन्स दिसत आहेत. सपोर्ट मात्र खूप चांगला दिसतोय, कारण कंटिन्युअस आपण वरच्या दिशेनंच जातोय. आजच्या दिवसभरामध्ये निफ्टीमध्ये काय घडलं हे जाणून घेऊया डेटा अनालिसिसच्या सहाय्यानं. तर चेंज इन ओपन इंटरेस्ट लावतो. चेंज इन ओपन इंटरेस्ट लावल्यानंतर इथे तुम्हाला शॉर्ट कव्हरिंग आलेलं दिसतंय, म्हणजे वरच्या बाजूला थोडंसं आणि इथून खाली थोडंसं शॉर्ट कव्हरिंग दिसतंय. मात्र जेवढं तुम्हाला बँक निफ्टीमध्ये दिसलं तेवढं दिसलं नाही, कारण बँक निफ्टी थोडीशी मागे होती. आता बँक निफ्टीमध्ये खूप चांगलं शॉर्ट कव्हरिंग होऊन खूप चांगली तेजी झालेली आहे. अर्थात इथे सुद्धा जर तुम्ही चित्र बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की हे चित्र आपल्याला काय दिसतंय, तेजी जास्त बनलेली दिसतेय आणि त्या तुलनेमध्ये आपल्याला मंदी कमी बनलेली दिसतेय. ओके, तर हे जे चित्र आहे असं जेव्हा दिसतं म्हणजे एखाद्या म्हणजे ह्याला आपण काय म्हणतो, ओव्हरबॉट सिच्युएशन असं म्हणतो. जेव्हा एखाद्या मार्केटमध्ये एखादा इंडेक्स किंवा एखादा स्टॉक ओव्हरबॉट होतो तेव्हा त्याच्यामध्ये थोडंसं करेक्शन येतं, बॅलन्स होतात गोष्टी आणि त्यानंतर मग ज्या दिशेनं जायचंय त्या गोष्टी होऊ शकतात. तर हे चित्र आपल्याला जसं बँक निफ्टीमध्ये दिसलं तसंच निफ्टीमध्ये सुद्धा दिसलेलं आहे. तर हे झालं येणाऱ्या काळासाठी इंडेक्सचं अनालिसिस. हे अनालिसिस तुम्हाला कसं वाटलं? जर हे अनालिसिस तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडल्या आवडल्या लगेच लाईक करा. कसा वाटतोय, काही सूचना असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये अवश्य सांगा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.